बेळगाव येथून खाजगी चारचाकी गाडीतून सावंतवाडीच्या दिशेने गौमांसाची वाहतूक करणाऱ्या गाडीचा थरार पाठलाग करीत रोखली. हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी बेळगाव येथून सावंतवाडीच्या दिशेने येत असलेल्या खाजगी चारचाकी गाडीतून होत असलेली गौमांसाची तस्करी सिनेस्टाईल थरार पाठलाग करत माडखोल येथे रोखली. बेळगाव वेंगुर्ली मार्गावर माडखोल येथे सकाळी 7च्या सुमारास हा प्रकार घडला. स्विफ्ट गाडीतून हा गौमांस सावंतवाडीत आणले जात होते. गाडी चालक मोह सिरफराज भाऊद्दीन ख्वाजा, बाहेरचा पाडा, सावंतवाडी याला गौरक्षकांनी थांबवत पोलिसांच्या ताब्यात दिले. बेळगाव येथून सावंतवाडीच्या दिशेने चारचाकी गाडीतून अवैध वाहतूक होत असल्याची खबर आधीच हिंदू संघटनांना मिळाली होती. आज पहाटेपासून बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, गौरक्षक सिंधुदुर्ग, हिंदू जागरण मंच या सर्व कार्यकर्ते वेंगुर्ला बेळगाव रस्त्यावर थांबले असता त्यांना एक संशयास्पद स्विफ्ट गाडी माडखोल दिशेने येत असल्याने तिला थांबवले असता सुरुवातीला त्याने उलटसुलट उत्तरे दिली. त्यानंतर गाडीची डिक्की उघडली असता त्यात गौमांस आढळून आले. अखेर पोलिसांना पाचारण करून पोलिसांसमोर त्याने गयावया करत हे गौमांसच असून आपण गेली कित्येक वर्ष हा व्यवसाय करत असल्याची कबुली त्याने दिली. तसेच सर्व जाहीर माफी मागत आपण पुन्हा हा व्यवसाय करणार नसल्याचे सांगितले. पोलीस उपविभागीय अधिकारी विनोद कांबळे, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या घटनेनंतर सावंतवाडी तालुक्यात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून सणासुदीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारीचे पावले उचलली आहेत. पंकज मडये, जनशक्ती, सावंतवाडी.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.